विजूभाऊ खोळे नेर यांच्या वाढदिवसानिमित्त आणि काशी विश्वेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य अशा ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या मैदानामध्ये 53 गट या ठिकाणी पार पडले. त्यामध्ये 7 सेमी झाले आणि एक फायनल झाला. प्रथमतः आज या मैदानामध्ये ज्या बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर अशा मैदानाचा झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते सोमनाथ जगदाळे पेडगाव आणि राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सुंदर अशा मैदानाचं ज्यांनी लाईव्ह प्रक्षेपण केलं ते P3 Yadav, p3 live Pawan Yadav Yerawale यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सुंदर अशा मैदानाचा निकाली पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं त्या सर्व निकाल पंचांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानाचे ज्यांनी समालोचन केलं ते अखिल भारतीय समालोचक संघटनेचे कार्याध्यक्ष सुनील मोरे, विकास जगदाळे सर, गणेश तांबे आणि मी स्वतः यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे झेंड्यासाठी या ठिकाणी खाली सुनील मुळीक मुळीकवाडी हे देखील या ठिकाणी खाली उपस्थित होते, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी पुढची शिस्त लावण्याचं काम मोलाचं सहकार्य केलं ते सुरेश पैलवान वर्धनगड शिंदेवाडीचे बुवा, आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि आजच्या मैदानामध्ये 7 गाड्या पळाल्या, त्या 7 गाड्यामध्ये या ठिकाणी 3 गाड्या लॉबी टच झाल्या, 3 गाड्या उत्तेजना बक्षीसासाठी पात्र झाल्या. ते 3 गाड्या म्हणजे पहिली गाडी या ठिकाणी राहुल फौजी शिरस्वस्ती ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ पात्र झालेली आहे.
सुंदर गाडी पळाली. राहुल फौजी शिरस्वस्ती यांच्या नावावरती नशीब आजमावलं. अमित मदने शिरस्वस्ती खटाव यांचा गलाच पळाला आणि त्याच्या जोडीला यशवंतराव जोशी अंबरनाथ आणि उपसरपंच मोहनदादा चव्हाण यांचा बादल पळाला. हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झालेली गाडी मारी मोन्या ग्रुप विसापूर हिंदकेसरी शारदा पाटील पुणे ही गाडी उत्तेजनार्थसाठी पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली. शारदा पाटील पुणे, हनुमा पहलवान सुरोल यांचा वायर पळाला आणि त्याच्या जोडीला संग्राम भैया बनगर कोरेगाव, स्वर्गीय बाळू पाटील मोह पनवेल यांचा 7878 पक्षा पळाला. हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि तिसरी गाडी उत्तेजनार्थसाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक 7 मधनं पळालेली गाडी काळूबाई प्रसन्न मोरदरी ही उत्तेजनार्थ गाडी पात्र झाली.
काळूबाई प्रसन्न मोरदरी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. भाऊसाहेब पवार, दीपक पवार राजुरी आणि रामभाऊ शिंदे गुरसाळ यांचा राजा पळाला आणि त्याच्या जोडीला पैलवान विश्वजित देशमुख मिलिटरी अपसिंगे यांचा रावल्या पळाला. हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
विजूभाऊ खवळेंनी आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील 4 नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. रिदान बंतीजेत मात्रे डोंबवली, सुशील दादा आगवणे मुळशी आणि सुमित दत्तात्रय जाधव पुसेगावकरांचा पक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सतीश हनुमंत काका बर्गे, अक्षय बर्गे, राहुल बाबा बर्गे कोरेगावकरांचा लक्षा पळाला. हे आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
विजूभाऊ खवळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा 3 नंबरचा मानकरी. तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाभाई पळाला आणि त्याच्या जोडीला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बोतकरांचा हिंदकेसरी सर्जा पळाला. हे आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आयोजित केलं आणि त्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी. द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी अमोल धायगोडे 77 77 गुरसाळे या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. स्वरा विजय मधने भट्टा, सचिन शीत माळशिरस, अमोल दायगोडे आणि पप्पू माने यांचा देवा पळाला आणि त्याच्या जोडीला रोहिदास बापू चोरगे मोरदरीकरांचा हरण्या पळाला. हे आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
विजूभाऊ खवळे नेर आयोजित भव्य आणि दिव्य मैदानाचा 1 नंबरचा मानकरी. 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी राहुल फौजी सतीश जाधव शिरसवस्ती या गाडीचा पहिला क्रमांकाला.
राहुल फौजी सतीश जाधव शिरसवस्ती यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. मातोजावानी प्रसन्न विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा, सोमा ड्रायव्हर तरडब आणि दीपक कदम व्यापूरकरांचा बुलढाणा एक्सप्रेस भव्या पळाला आणि त्याच्या जोडीला दत्ता सेठ पाटील झरेकरांचा पाखऱ्या पळाला. हे आजच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम 1,81,181 चे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी बक्षीस वितरण लगेचच होतोय. चला बक्षीस घेण्यासाठी या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकाचे बैलगाडी मालक स्टेज जवळ या.
सुंदर गाडी पळाली मातो.